नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
3 वर्षानंतर हा बोजा 5,000 कोटी रुपयाचा असेल आणि आपल्याला कुठेतरी शिक्षणाचा दर्जा, आपण त्याच्यावर करत असलेला खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. तथापि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून माननीय मंत्री महोदयांना आम्ही अशा सूचना दिल्या होत्या की आता एक शेवटचं, म्हणजे आमच्या विदर्भाच्या भाषेत छातीला माती लावून म्हणतात तसं एक शेवटचं छातीला माती लावून जेवढ्या जो प्रश्न झाला होता आपण कायम विना अनुदानित म्हणून दिलं आणि मग कोर्टाने सांगितलं की कायम विना अनुदानित असं कसं म्हणता येईल, कायद्यात नाही येते, आणि म्हणून तो कायम शब्द आपल्याला कोर्टाने काढावा लागला, म्हणून हा बोजा आपल्यावर आला. त्यानंतर मागच्या काळात आपण कायदा केलाय, त्यामुळे याच्या पुढे कायद्यानुसार आपल्या सेल्फ फायनान्सच शाळा आपल्याला देता येतील. आता आपल्याला अनुदानित शाळा देता येणारच नाहीत, हा आपला कायदा आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये ती अडचण येणार नाही. तथापि माननीय शाळांना 20% 40% अनुदान देण्याचा निर्णय केला. त्यावेळी किती शाळा होत्या? हे सगळे मिळून त्यावेळी 350 शाळा होत्या. 350 शाळा या घोषित अघोषित मिळून आणि त्रुटीपूर्तता मिळून 350 शाळांना अनुदान द्यायचं होतं, त्याची आपण निर्णय केला. तो निर्णय आता अंमलबजावणीला जेव्हा आपण आलो त्यावेळेस त्या शाळांची संख्या झाली आहे 3900. आता शिक्षक हा देखील एक कॉन्सेप्ट आपल्याला स्वीकारावा लागेल. त्यामुळे आज जरी 1100 कोटीचा बोजा माननीय मंत्री महोदयांनी सांगितला असला तरी पुढच्या 3 वर्षानंतर हा बोजा 5,000 कोटी रुपयाचा असेल आणि आपल्याला कुठेतरी शिक्षणाचा दर्जा, आपण त्याच्यावर करत असलेला खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. तथापि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.